पुढली बातमी, अपंगत्व प्रमाणपत्राच्या आधारे सनदी सेवेमध्ये IAS झालेली, जिल्हाधिकारी झालेली pooja khedkar ही एकमेव आहे की pooja khedkar सारखे महाराष्ट्रामधले अनेक आहेत, असा आता मोठा प्रश्न निर्माण झालाय. 2015 ते 2023 या 9 वर्षांमध्येच महाराष्ट्रामध्ये 44 अधिक लोकांनी अपंगत्व प्रमाणपत्राच्या आधारे सनदी सेवेमध्ये प्रवेश मिळवलाय. देशभरात गेल्या 9 वर्षांमध्ये तब्बल 319 जण सनदी सेवक झालेले आहेत. हे होणं शक्यच नाही, कुठे ना कुठेतरी काही ना काहीतरी काळं बेरं आहे का असा सवाल विचारला जातोय. pooja khedkar हे हिमनगाचं टोक आहे, अधिक शोधलं तसं तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दिसतील अशी बरीच मंडळी म्हणत होती. pooja khedkar प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न सुद्धा निर्माण झालेले आहेत. अपंगत्वाचं सर्टिफिकेट देऊन अशाच पद्धतीनं अनेक लोक IAS होतात आणि या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी माझे सहकारी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत थेट आहेत. राहुल, खरोखरच हा प्रश्न चर्चेचा आहे की अशा पद्धतीनं अपंगत्वाचं सर्टिफिकेट देऊन महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये अधिकारी होत आहेत लोक, मात्र कोण ह्याचं व्हेरिफिकेशन करणार, कशा पद्धतीनं हे सिद्ध होणार की खरोखरच ते अपंगत्वाचं सर्टिफिकेट खरं आहे? कारण हे प्रकरण एक आहे, अशी आणखीन प्रकरणं असू शकतात.
हे बघा, ही NDTVची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आहे, कारण pooja khedkar प्रकरण जे की कथितरित्या अपंगत्वाचं बनावट प्रमाणपत्र घेतलं, ज्याची चौकशी सुरू आहे, तर ते pooja khedkarचं प्रकरण बाहेर आल्यानंतर अनेक मंडळी आपल्याला हे सुचवत होती की महाराष्ट्र स्पर्धा म्हणजे MPSC आणि UPSC मध्ये सुद्धा अशा पद्धतीनं अपंगत्वाची बनावट प्रमाणपत्र घेतलेले आहेत, त्याची तुम्ही चौकशी करा. आणि आपण UPSCच्या अधिकृत विभागाकडे ह्या संदर्भातली आकडेवारी जेव्हा तपासली तेव्हा 2015 ते 2023 या 9 वर्षामध्ये देशभरामध्ये 319 मंडळी अशी आढळून आली की ज्यांनी अपंगत्वाची जी 4 कॅटेगरी आहे त्या 4 कॅटेगरीतल्या कुठल्या ना कुठल्या कॅटेगरीचं प्रमाणपत्र घेतलेलं आहे. आणि महाराष्ट्रातली किती मंडळी आहेत असं जर जेव्हा आपण चेक केलं त्यावेळेला 2016 या एकाच वर्षामध्ये 15 ते 16 जणांची नावं आपल्याला दिसली की ज्यांनी अपंगत्वाच्या प्रमाणपत्राच्या आधारावरती सनदी सेवेमध्ये आपल्याला हवी ती पोस्टिंग मिळवलेली आहे. याच 2015 ते 2023 या वर्षामध्ये एकूण 44 महाराष्ट्रातली नावं आढळून येत आहेत की ज्यांनी अपंगत्वाचं प्रमाणपत्र घेतलेलं आहे. pooja khedkar यांचं नाव 2 वेळेला येतं. तसंच आणखीन एक वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांच्या कन्येचं नाव सुद्धा 2 वेळेला ह्या यादीमध्ये येतं. आता हे प्रमाणपत्र बनावट आहे की नाही तर याबद्दलची चर्चा आणि प्रक्रिया या दोन्ही समजून घ्यायला हव्यात. चर्चा अशी आहे की कटथ्रो कॉम्पिटिशन आहे आणि त्यामध्ये UPSC crack करत असताना जे काही छोटे मोठे आपल्याला असे घटक हाताशी येतील की ज्यातनं आपण ही संधी साधू, तर अशी संधी साधण्याच्या प्रयत्नामध्ये ही मंडळी आहेत आणि विशेषतः एलिट क्लास जो आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे, अशा मंडळींनी हे प्रमाणपत्र मिळवलं असावं, अशा पद्धतीची चर्चा खूप जोरात आहे आणि त्याच्या आधारावरती त्यांनी ही परीक्षा क्रॅक केली. कारण 821, 900 वगैरे रँक असलेल्याला IAS पद मिळणं अशक्य आहे. आपण जेव्हा ही पडताळणी केली त्यावेळेला IRS आणि IAS अशा अधिकाऱ्यांची बरीच यादी याच्यामध्ये दिसते. आता फॅक्ट ही आहे की अगदी सामान्य उमेदवार सुद्धा ज्या वेळेला ही स्पर्धा परीक्षा क्रॅक करतो UPSCची, त्यानंतर त्याचं एक मेडिकल एक्झामिनेशन होतं आणि ते एक्झामिनेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला सेवेत संधी मिळते. आता या प्रमाणपत्राच्या आधारावरती हाच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत की कोणाला डोळ्याला कमी दिसतं आहे, कोणाच्या कमरेपासूनच्या खालच्या भागामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, कोणाच्या हाताला काहीतरी अडचणी झालेल्या आहेत. तर असं कुठलंही अपंगत्व की जे परमनंट आहे, कायमस्वरूपी आहे, त्याच अपंगत्वाच्या आधारावरती तुम्हाला अशा पद्धतीच्या सनदी सेवेचा लाभ होतो. तसं न होता तात्पुरत्या स्वरूपातल्या अपंगत्वाच्या प्रमाणपत्रावरती इतकी जण महाराष्ट्रातनं सनदी सेवेमध्ये आलेत का, हा प्रश्न आहे. आणि ही फॅक्ट पण दिसते आहे की बरेच एलिट क्लासची मंडळी जी आहे ती या यादीमध्ये दिसते. इतक्यात आपण ती यादी डिस्क्लोज करणार नाही आहोत, कारण काही कायदेशीर बाबी आहेत आणि सगळेच जण असं करून या सेवेमध्ये आलेत असं आपल्याला अजिबात म्हणायचं नाहीये. काही जेन्युइन केसेस असू शकतात की ज्यांचं अपंगत्व होतं, त्यांनी मान मोडेस्तोर अभ्यास केला आणि त्या अपंगत्वाच्या जोरावरती ते सनदी सेवेमध्ये आलेत. पण आता ह्या क्षणाची सर्वात मोठी बातमी महाराष्ट्रासाठी हीच आहे की pooja khedkar यांचं जर ते प्रमाणपत्र कथितरित्या बनावट असेल तर अशाच पद्धतीचा घोळ घालून महाराष्ट्रातली काही मंडळी सनदी सेवेमध्ये आलेत का, असा प्रश्न वाटावा अशा पद्धतीची आकडेवारी सध्या NDTV मराठीकडे आहे. 2015 ते 2023 या वर्षामध्ये 44 मराठी नावं दिसतात की ज्यांनी अपंगत्वाच्या 4 कॅटेगरीतल्या कुठल्या ना कुठल्या तरी कॅटेगरीचा लाभ घेतलाय आणि त्यांना IAS किंवा IRS हे केडर किंवा हा भाग मिळालेला आहे.
राहुल, अपंगत्वाचं सर्टिफिकेट घेऊन अशा पद्धतीनं जर संधी घेतली जात असेल अधिकारी, सनदी अधिकारी होण्याची, खरं तर ही जी कॅटेगरी आहे ती खरोखरच जेन्युअन जे लोक अपंग आहेत त्यांना एक समान प्रवाहामध्ये आणण्यासाठी आणि त्यांना अधिकारी होण्यासाठी संधी मिळावी यासाठी ही कॅटेगरी ठेवलेली आहे. मात्र जी आकडेवारी समोर येते त्यामध्ये जर विचार केला आणि अशा प्रकारे pooja khedkarचं जर प्रकरण समोर येत असेल तर त्या अपंग मुलांवरती सुद्धा अन्याय होतोय.
इरा सिंगलचं मला फार महत्वाचं स्टेटमेंट वाटतं की आज त्यांनी बऱ्याच माध्यमामध्ये सांगितलंय की इरा सिंगल ज्या देशात टॉप आल्या आणि त्यांचं अपंगत्व देशाने बघितलं, आपल्या देशाला त्याचं फार कौतुक वाटलं. इरा सिंगल सारखी अधिकारी सनदी सेवेमध्ये यावी की ज्यांना दुर्दैवाने काहीतरी अशी गोष्ट घडली की ज्यामुळे त्यांचं अपंगत्व आलं. मुळात अपंगत्वाची कॅटेगरी आहेच या कारणासाठी की ज्यांना फिजिकली या गोष्टी करणं शक्य नाही. तुला आठवत असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये सातत्यानं न्यायालयाने सांगितल्यामुळं एक वेगळी व्यवस्था केली गेली, तर त्यांच्यासाठी ते कार्यालय चढून जावे त्यासाठी एक अशा पद्धतीच्या पायऱ्यांची व्यवस्था केली गेली की ज्या लॅडरवरून तुम्ही वर याल. म्हणजे दृष्टिकोन साफ आहे, पण त्यातल्या ज्या पळवाटा आहेत, जसा चाणक्य मंडळचे प्रमुख मला सांगत होते की UPSC परीक्षा क्रॅक करत असताना ज्या त्रुटी आहे त्या त्रुटीचा वापर केला जातो आहे आणि त्याच पद्धतीनं pooja khedkar यांचं जर प्रमाणपत्र अंतिमतः सिद्ध झालं की ते बनावट आहे, प्राथमिक तर ते दिसतंच आहे की त्याच्यामध्ये खूप साऱ्या संशयाला जागा आहे, तर हा निश्चितपणे अपंग मंडळीवरती, दिव्यांग मंडळीवरती हा अन्याय आहे. आणि काही दिव्यांग मंडळी काल अपंग कार्यालय, दिव्यांग विभागाला काल भेटली होती पुण्यामध्ये आणि त्यांच्या विनंतीवरून आता जिल्हाधिकारी पुणे आणि जिल्हाधिकारी नगर यांनी चौकशी सुरू केलेली आहे की दिव्या खेडकर यांचं जे प्रमाणपत्र आहे ते बनावट आहे का. आता ही जी आकडेवारी 44ची येते आहे तर या मंडळींचं महाराष्ट्र सरकारला आणि केंद्र सरकारला आव्हान असेल की याच्यामध्ये जर बनावट काही मंडळी असतील तर त्यांचा तातडीनं तपास व्हायला हवा. माझी माहिती अशी आहे की केंद्र सरकार पातळीवरती सगळ्याच अपंग प्रमाणपत्राच्या चौकशी संदर्भामध्ये कारवाई सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये ही संख्या मोठी आहे आणि जर याची पूर्ण पडताळणी झाली तर ज्या दिव्यांग बांधवांना या गोष्टीचा लाभ व्हायला हवा तो अंतिमतः NDTV मराठीच्या या बातमीमुळे तरी मिळेल असं म्हणायला पूर्ण वाव आहे. पण निश्चितपणे फक्त UPSCच नाही तर MPSC संदर्भातली सुद्धा जी आकडेवारी जी चर्चा सुरू आहे ती फार धक्कादायक आहे. दिव्यांग मंडळीवरती अन्याय करणारी आहे. ज्यांच्या हातात पैसा आहे ते यंत्रणा कशी झुकवू शकतात त्याचं एक सर्वात मोठं उदाहरण आहे.
निश्चित राहुल, अशी प्रकरणं म्हणजे दिव्यांगांवरती अन्याय आणि सरकारची कशा पद्धतीनं फसवणूक होते हे सुद्धा दाखवणारी आहेत. धन्यवाद राहुल या संपूर्ण सविस्तर चर्चेसाठी.